नमस्कार, पत्रकार मी उमा डोसरे यांना काही प्रश्न विचारतो. सगळ्यात पहिला प्रश्न माझा हा आहे की तुम्ही कोण?
मी सरपंच पती.
सरपंच पती. तुम्ही काल माझ्याशी बोलताना जे वक्तव्य केलं बोलताना की आम्ही घाण उचलणार नाही, त्याच्याबाबत काय म्हणायचं तुम्हाला? मग तुम्ही खरंच उचलणार नाही?
मी काय म्हणतो, तुम्ही आमच्यावर असा आरोप लावला की तुम्ही
बरोबर खाली.
नाही तर मी तुमच्याशी सांगत नाही. तुम्ही तिथल्या दुकानदारामध्ये विचारा. त्यांनी जर म्हटलं आम्हाला गाव एवढं मोठं आहे, गावामध्ये फक्त 4 सफाई कामगार, एवढं मोठं गाव आहे, म्हणजे मलकापूर विधानसभा मतदारसंघातलं सगळ्यात मोठं गाव वडनेर आणि या गावामध्ये फक्त 4, 2 स्थायी 2 अस्थायी कर्मचारी आहेत. त्यातला एखादा पाय फ्रॅक्चर झालेला आहे.
आम्ही 2 दिवसातून घाण उचलतो, नाला वगैरे सगळं साफसफाई ठेवतो. तर प्रत्येक वॉर्ड मधून किंवा वडनेर भोलजीमधून असे कित्येक कॉल मला येत असतात रोज की मॅडम ही नाली काढा, ते काढा, हे काढा. ते ग्रामपंचायतचं काम आहे का पत्रकाराचं काम आहे साफसफाई गावात ठेवणं? आणि सरपंच पतीला जर विचारले तर ते केव्हा म्हणतात की पाणी गढूळ येणार आहे, तुम्हाला पेन असेल तर प्या, नाहीतर नळ बंद करून टाका. आता त्यांनी काल मला म्हटलं की आम्ही साफसफाई करणारच नाही. आता सध्या तुमच्या लेखत म्हणताय की तुतारी वाजवत आहे. आणि हे जर यांची अशी दुकानं चमकवण्याचा प्रयत्न करत जर असतील तर माझं असं म्हणणं आहे, यांची जर खुर्चीचा सांभाळ केला जात नसेल तर यांनी बिनधास्त राजीनामा द्यावा, माझं असं म्हणणं आहे. आणि याच्या पुढे जर सरपंचाविषयी बोलायचं आहे मला, सरपंच किती दिवसातून खुर्चीवर हजर पाहिजेत?
सरपंच येत असतात, त्यांचं कार्य काय काम करतात, ते निघून जातात. लेडीज सरपंच असल्यामुळे पूर्ण वेळ तिथं देऊ शकत नाही.
अशा कित्येक गावाला लेडीज सरपंच आहे का? लेडीज सरपंच खुर्चीवर हजर दिसत नाही. कोणाला सही शिक्क्याचं कशाचं काम पडते तर ते सरपंच पतीची सही मागतात का की सरपंच स्वतः हजर पाहिजेत खुर्चीवर? नेहमी केव्हा पण आलो किंवा फोटोज पण मागितले तर त्याच्यात सरपंच दिसत नाही, असं माझं स्पष्टपणे म्हणणं आहे. आता याच्यावर यांचं काय म्हणणं आहे विचार.
तुमचं म्हणणं चुकीचं आहे. जिथं कुठं सह्या लागतात तर तिथं सरपंचाचीच सही होते. मी कुठल्याच याच्यावर सही करत नाही.
सरपंचाची सही जी आहे ते घरी जाऊन सरपंचाची कागदपत्रावर सही होते. ग्रामपंचायतमध्ये सरपंच खुर्चीवर बोलून सही होत नाही. बोला.
मी सरपंचाच्या खुर्चीवर आजपर्यंत बसलेलो नाही. मी एक माजी सरपंच आहे. आज रोजी माझी पत्नी सरपंच आहे. एक माजी सरपंच या नात्यानं मी तिथे येऊन गावातल्या काही ज्या तक्रारी असतात त्याचं निराकरण करण्यासाठी तिथे येत असतो आणि तिथे बसत असतो. आणि माझा तो अधिकार आहे, मी तिथे बसू शकतो.
बरं ठीक.
तुम्ही बसा, तुम्ही साधी खुर्ची सोडून तिथं बसा, पण सरपंच इथं रोज हजर लागेल आजपासून, अशी आमची मागणी आहे.
चालेल, तुम्ही लोकशाही मार्गाने तो प्रश्न देता. असं काही जरुरी नाही की बा सरपंच रोजच तिथं आले पाहिजे. आणि आता आम्ही तरी लोकांना एवढं सहकार्य करतो, लोक लगेच आमच्याजवळ दाखला आणतात, लगेच सही पाहिजे. तसा नियम असा आहे की तुम्हाला 3 दिवसाच्या अगोदर तो दाखला इथं सबमिट करावा लागेल, 3 दिवसानंतर तो तुम्हाला भेटेल. तरी आपण एक गावाच्या लोकांची समस्या जाणून आपण त्यांना दररोज देण्याचा प्रयत्न करतो आणि देतो. तो कोणी का असो ना, फक्त जिथं सरपंचाची सही लागते आपण तिथं कुठेच अडवणूक करत नाही. फक्त जिथं ग्रामसेवकाची सही लागते तिथं आपण त्यांना टॅक्स हा मागितलाच जातो आणि तो टॅक्स घेतल्याशिवाय आपण कोणालाही काही कुठला दाखला देत नाही.
ठीक आहे. आता यांचं म्हणायचं मतलब आहे की सरपंच जो आहे असं अर्जंट नाही की इथं खुर्चीवर हजर पाहिजेतच, असं कोणत्या ग्रामपंचायतला किंवा कोणाच्या मध्ये आहे का की सरपंच निवडून आणायच्या वेळेस जेव्हा मतदान मागायला सरपंच किंवा मेंबर वगैरे जातात तेव्हा ते हात जोडून आणि पाय जोडून जातात लोकांच्या समोर, नागरिकांच्या. मग तेव्हा त्यांना हे सांगतात का असं की आम्ही 8 दिवसातून किंवा महिन्यातून एखादा हजर राहू ग्रामपंचायतला? याच्यावरती काय बोलणं आहे सांगा तुमचं.
असं एखादं उदाहरण दाखवा किंवा एखादा आला दाखला घ्यायला आणि त्याला एका दिवसात दाखला मिळाला नाही, असं एखादं उदाहरण आमच्यासमोर आणून द्या किंवा सरपंचाची जर मिळालं नाही तर आम्ही त्यात 100% दोषी राहू. आणि असं कुठलंच प्रकरण आजपर्यंत आपल्या वडनेर ग्रामपंचायतीमध्ये झालेलं नाही.
तर यांचं म्हणायचं आहे की सरपंच जर पब्लिक म्हणेल तर सरपंच खुर्चीवर बसेल, नाही तर सरपंच खुर्चीवर येणार नाही. आणि यांचं हे पण म्हणणं आहे की याच्यामध्ये सभेमध्ये याच्यामध्ये सरपंच कित्येक वेळा हजर होते तर त्याच्याच फुटेज मागत आहे. याच्या समोर ज्या बी सभा झाली असतील मागे पुढे त्या त्यांच्या फुटेज मागण्यात येतील. आणि आजपासून या नागरिकांकडून मी स्वतः म्हणते की सगळ्यांचं म्हणणं आहे की सरपंच खुर्चीवर दिसला पाहिजे, नाही तर मतदान मागायला तरी कोणता सरपंच किंवा मेंबर आला नाही पाहिजे. याच्यावर बोला, काय म्हणणं आहे?
शेवटी लोकशाही आहे, मतदाराला मतदान करण्याचा अधिकार आहे. जो निवडणुकीमध्ये उभा असतो त्याला मतदान मागायला जावंच लागत असते. ते तुमची इच्छा आहे, तुम्हाला कोणाला मतदान करायचं, काय करायचं, कोणाला कोणाची निवड करायची, हा कोण चांगला कोण खराब, हा विषय हा मतदाराचा आहे. सर्वतोपरी आमच्यामध्ये काहीतरी त्यांनी गुण पाहिले असतील म्हणून आम्हाला त्यांनी निवडून दिलं. मी एकदा नाही चारदा या ग्रामपंचायतचा सदस्य राहिलेला आहे. मी माजी सरपंच सुद्धा राहिलेला आहे, आता सध्या माझी पत्नी सरपंच आहे. आणि लोकांच्या मनामध्ये आमची जागा असल्यामुळे लोक आम्हाला निवडून देतात. आणि असं जर लोकांना वाटत असेल की आम्ही या काम करण्यासाठी असमर्थ आहोत तर आमची जागा मतदार आम्हाला दाखवून देते, काय विषय.
बरं, ठीक आहे. यांचं म्हणायचं असं आहे की असं जे मेंबर वगैरे जे आहे तर त्यांचं म्हणायचं मतलब पडला की इथे वेळोवेळी समजा हजर राहतील किंवा तर यांचं सगळं तुम्ही मेंबर वगैरे किंवा सरपंच रोज हजर असतात का याच्यामध्ये ग्रामपंचायतला?
मेंबरचं तर दररोज हजर राहायचा काही विषय नसेल. मेंबरकडे एखादी जर त्याच्या वार्डाची काही कंप्लेंट असेल, काही असेल तर तो येतो, त्याची कंप्लेंट सांगतो. आमचे जे बडे बाबू जे आहे सुनील जुंबे, ती त्यांची नोंद करून घेतात आणि त्यांचं जे काम असेल ते करून टाकतात. आणि मेंबर
लांब होतो बातमी.
पब्लिकची काही नाराजी नाही यांच्याबद्दल. हे निवडून आले तर 5 वर्ष असो का 10 वर्ष असो निवडून येत आहे. मग हे असेच 2 महिन्यातून एकदा किंवा 1 महिन्यातून एकदा किंवा पुढे चालून 6 महिन्यातून एकदा जरी पाणी आलं आणि गढूळ पण आलं तर याच्याविषयी काही बोलतील नाही का? याच्यामध्ये यांचं काम नाही काय? पब्लिकने यांच्यावर भरोसा ठेवून यांना मतदान केलं, त्यांचं काम आहे का की गावात साफसफाई न ठेवणे, कोणताही प्रश्न आला की आम्ही करत नाही हा शब्द बोलणे. बोला.
पाणी प्रश्नाचा जो विषय आहे, आपलं लागत असेल तर याला ते जेवढा वेळ नाही.
बरं, समजा जर पब्लिक नागरिक गावातले जर बोलले नाही तर यांचा जो कारभार चालू आहे आधीचा तोच कारभार चालू राहणार आहे असं यांच्या बोलण्यातून स्पष्ट होत आहे. यावर त्यांची काही बोलायचं तुम्हाला? आजपासून सरपंच आम्हाला खुर्चीवर लागतील.
सरपंच केव्हा
ते लेडीज असो का जेंट्स असो त्यांचं काम आहे. तर ठीक आहे, तुम्ही दिवसभर नाही बसू शकत, 1 किंवा 2 तास तरी सरपंच लागेल. ते लेडीज बी असले किंवा जेंट्स
येथील बी येतात, येतात,
येतात. बरं, सीसीटीव्ही मध्ये किती फुटेज आहे यांचे? किती वेळा आलेले इथं?
बघून घ्या.
बरं ठीक आहे, ते पण चेक करायचं. तुम्हाला काय बोलायचं?
बोल.
विचारत नाही कोणाला.
यामध्ये जनतेचा कल पण पाहिजे. एवढी जनता समोर आहे, कोणी काही बोलायला तयार असेल तर तुम्ही पहिले त्यांना विचारा.
बोलतात ना ते बी बोलतात, त्यांना काय पाण्याचं ते बी सांगतो मी समस्या.
जनतेने बोलायला म्हणजे काय एकाच असा पाठपुरावा नाही करायला पाहिजे,
बोला तुम्ही, कोणाला काय बोलणार?
घ्या ना बाईट घ्या,
आहे की
देवेंद्र.
जबाबदार लोक आहेत, घ्या बाईट.
नाही? एक प्रश्न पत्रकार मानतो, जनतेने सुद्धा मांडायला पाहिजे ना. जनता बोलली.
तुम्ही म्हणता आम्हाला तर भुरं पाणी पाहिजे नाही, तुम्ही म्हणता आम्हाला लवकर नाही पाहिजे.
हा पाहिजे. आता आपण माननीय सरपंच रविभाऊ सातव, उपसरपंच माननीय अजमत बेग मिर्झा आणि उत्कृष्ट समाजसेवक आपल्या गावचे संतोष बाबुगे यांना ऐकलेलं आहे. तर मी तुम्हाला विनंती करू इच्छितो प्रेक्षकांमधून की आपल्याला कोणाला काही आज विचारायचं जर असेल तर हा मंच आहे, आपण विचारू शकता. बोलायचं असेल तर आपण बोलू शकता. कोणाची तयारी आहे का? किंवा आम्हाला तुम्ही ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस प्रश्न मांडण्यासाठी आम्हाला गावातून प्रत्येक लोक भेटतात. मागं सरपंचांना, उपसरपंचांना, सदस्यांना आपण शिवीगाळ पण करतो, मागं राजाला पण शिवीगाळ केला जातो. परंतु आज हजर असल्यानंतर अशी परिस्थिती आहे की एक वेळ 50 लोक माझ्यासोबत पाण्याचा प्रश्न घेऊन माझ्या मूल्यातून निघाले. इथपर्यंत येईपर्यंत दोन माणसं माझ्या मागे आले. अर्ध्याचं पोट दुखतोय, कोणाचं काय होतं, इथं आल्यानंतर दोन माणसं ते गेटच्या बाहेर उभे राहतात आणि याच्यासोबत काय आहे ते आत बघतात. तर अशी परिस्थिती तुमची कधीपर्यंत चालणार? तुम्ही जागृत कधी होणार? हा प्रश्न फक्त पत्रकारांना विचारायचा आहे का? वडनेरच्या जनतेने हा विचारू नाही का? तर तुमच्यातून जर कोणाला बोलायचं असेल, प्रश्न विचारायचा, आज विचारा. आज हा मंच आहे, तुम्हाला संधी आहे. फक्त पत्रकारांना बोलू नका. जे आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक आहे, जिम्मेदार आहे, यांना तुम्ही बोलू शकता ना. बोलायचं कोणाला? कोणाला विचारायचं काही?
अगर कोई सरपंच फोन लगाता है या कुछ बोलता है तो उनका काम अच्छे से बात करने का है, अवघड़ बात नहीं करने का। जैसा कल की बात जो बोले तो अच्छे से बात करने के लिए ठीक है, सफाई कर लेंगे, फिर आप निवेदन दो ये। हाँ, और पानी के भी जो है तो पानी के बारे में अगर कोई बोलता है तो अच्छे से बात करना चाहिए उनसे।
हाँ, तो उससे तो क्लियर होगा ना, अभी क्लियर कर लिए ना.
जनतेची अपेक्षा आहे की आपण प्रमुख एक दोन वेळा त्या घटना घडल्या, अशी घटना पुढे घडू नये अशी अपेक्षा त्याच्याकडून आहे. जनतेची यापुढे आपण या गोष्टीवर लक्ष ठेवायला हवं, नाही का? कारण
एक मिनट,
कुछ नहीं उनको बतलाने.
मैं आपसे सवाल करता मेरे से, क्योंकि मैं आपका प्रतिनिधि हूँ इसलिए पूछ रहा हूँ. मैं लेकिन शास्त्री न्यूज का प्रतिनिधि हूँ, हमारे उमाताई बोचरे ये तालुका प्रतिनिधि है. कल लेकिन जो सरपंच साहब ने वडनेर भोलजी नांदुरा बुलढाणा जिला ग्राम पंचायत वडनेर भोलजी, इन्होंने जो फोन पे जो बात की है, हम प्रतिनिधि है, हमको जैसे ही मालूम पड़ा वहां पर वडनेर भोलजी में आप हम ग्राम पंचायत साहब से आज पत्रकार परिषद ले गई, इसलिए हमारे सरदार शेख जो मुख्य संपादक है, हमारी भावना को ठेस पहुंची. ऐसी कोई भी पत्रकार के साथ में ऐसी कोई भी बात नहीं करना चाहिए. ऐसी बातों को लेकर हम यहाँ पर आए हुए हैं और ग्राम पंचायत सदस्य ने इन्होंने आज उन्होंने माफी मांगी है सरदार भाई से. हमारे मुख्य संपादक हमारे सीनियर है और उमाताई जो बोचरे है वो हमारे तालुका प्रतिनिधि है. अब अहम मुद्दे की बात ये थी, हम आने का कारण ये था कि ये तो काम का गांव का विकास जो है, कचरे का जो है, आरोग्य जो देश के प्रधानमंत्री साहब और मुख्यमंत्री साहब जो एकनाथ शिंदे साहब तो करोड़ रुपए जो साफ सफाई के लिए दे रहे हैं, जो क्या खाली कागज पे विकास चल रहा है क्या? हमारा काम है, पत्रकार है, हमारा काम है आवाज उठाने का, साफ सफाई रखने के लिए हमारा चौथा हिस्सा है, हम इसके लिए आवाज उठाते रहेंगे. जहां पर हमको गलत काम दिखेगा हम वहां आवाज उठाते रहेंगे. इसलिए हमारी भावना को ठेस पहुंची. सरदार शेख जो मुख्य संपादक है लेकिन शास्त्री न्यूज के मुख्य संपादक, इसलिए हम यहाँ पर पहुंचे. पत्रकार परिषद ले गई है इन्होंने. आज मीटिंग के अंदर पत्रकार परिषद में इन्होंने माफी मांगी है. हमारा अहम मुद्दा ये भी था और बाकी जो काम है वो चलते रहेंगे. उन्होंने बोले जो भी समस्या है गाँव वालों ने हमारे पास में आना या निवेदन देना ये चीज पे. तो आपका क्या बोलना है सर जी, आज उन्होंने जो माफी मांगी है?
ये हमारे गांव के जो रवि साधु है, ये सरपंच भी रह चुके हैं, आज सरपंच पति है और उत्कृष्ट गांव के समाज सेवक भी है और मैं इनको बचपन से जानता हूँ. कल के बारे में बात के लिए इन्होंने माफी तलब की. इन्होंने बताया कि कल इनकी जो मानसिकता थी, मानसिक संतुलन ठीक नहीं था, तो कुछ मुद्दों पर हमको भी समझ ले लेनी चाहिए. अगर आपको पुनः उनसे अगर कोई सवाल करना है तो आप उनसे कर सकते. अगर वो दिलगिरी व्यक्त करते हैं तो मेरे दिल में कुछ नहीं.
ठीक है, ठीक है. तो सर उन्होंने अपने एक मिनट, उन्होंने सर ने तो अभी माफी तलब भी कर ली है. उन्होंने बता दी है कि मैं थोड़ा गड़बड़ में था इसलिए मेरी जबान से निकल चुका है. इंसान एक व्यक्ति ने एक बार माफी मांग लिया है इस सब लोगों के सामने या फिर वीडियो के माध्यम से हम आपको बताना चाहेंगे, ऐसा कोई गिला शिकवा रखो मत। लेकिन सरपंच साहब ने ये कहा है, जो भी शिकायत, अगर पानी का मसला हो या कचरे का मसला हो, जो भी रहे, हमारे तक के अर्जी दियो, हम वो उसके लिए चौकसी लगा के कार्रवाई करेंगे। कंप्लेंट आने के बाद में उनको घान उठाना ही उठाना है, क्योंकि पीएम साहब जो देश के प्रधानमंत्री साहब है, मुख्यमंत्री साहब है, करोड़ों अरबों रुपए ये साफ सफाई के लिए लगा रहे हैं। घंटा गाड़ी हो गया या हर साफ सफाई के लिए कर्मचारी लगे हुए। इसलिए हमारा मानना ऐसा है कि हमारी जो भावनाओं ठेस पहुंची थी सरदार शेख को, जो हमारे उमाताई दूसरे जो तालुका प्रतिनिधि है लेकिन शास्त्री के, इनसे बात की गई थी, उसके लिए अपने पत्रकार परिषद रखी गई थी। आज उन्होंने माफी तलाफी कर ली है। आज की पत्रकार परिषद वही खत्म होती है। आइए, हम उमा भाई से कुछ बोलना चाहेंगे।